जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग तेरावा आणि आपल्या कथेतील निवेदक आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही राजगडावर सतर्क होतो. आम्हाला चोहोबाजूच्या वार्ता कळत होत्या. आमचे हेर मोगलांच्या प्रत्येक हालचालीची खडानखडा माहिती पुरवत होते. विश्वासरावांनीच ती खबर आणली होती. विश्वासराव पुरंदराच्या आसपास घोटाळत होते. विश्वासराव, जी राजे, काय खबर आहे? दिलेर गेले दिवस दिलेर गेले वीस दिवस पुरंदरावर हल्ला करतो आहे. तरीही पुरंदर उभाच आहे ना? जी, फक्त एक बुरुज आणि थोडी तटबंदी ढासळली आहे. खबर आहे दिलेर सुरुंग खोदतो आहे. ही मात्र चिंतेची बाब आहे. आम्ही खरंच गंभीर झालो. विश्वासराव, जी राजे, तुम्ही पुरंदरावर जाऊ शकाल? अलबत राजे. मग मुरारबाजीला एक निरोप सांगा. आज्ञा करावी राजे. त्यांना सांगा सफेद बुरुज आणि काळा बुरुज यांच्या तटात दारू पेरा आणि तसा प्रसंगच आला तर तिला आग लावून द्या. त्यामुळे यवनांचं पुरेपूर नुकसान होईल. जशी आज्ञा राजे. मग जा आणि आमच्या आज्ञेची तालीम करण्यास सांगा. विश्वासराव निघून गेले. आणखीन दोन आठवडे लोटले. या दोन हप्त्यात दिलेरने पुरंदराची वज्रगडावरील तटबंदी थोडी ढासळण्यात यश मिळवले. एक बुरुज ढासळला. आम्ही काहीसे धास्तावलो. दिलेर पुरंदर घेतल्याशिवाय राहणार नाही याबद्दल आमची खात्रीच होऊन चुकली. स्वराज्यातील प्रत्येक गडकोट आमचा प्राण होता. त्यांच्या जीवावरच तर आम्ही उभे होतो आणि मुघलांशी धडक देण्याचा विचार करत होतो. आमचं सगळं बळ गडकोटांवर निर्भर होतं. आणि दिलेर दिलेर त्यातीलच एकाला आपल्या घशात घालू पाहत होता. आमचा जीव कासावीस झाला होता तो याचमुळे. आम्हाला आशा होती मुरारबाजीची. जावळी मारल्यानंतर मुरारबाजीसारखा एक अनमोल हिरा आम्हाला प्राप्त झाला होता. आम्ही त्याचा पराक्रम, शौर्य, कर्तृत्व पाहूनच त्यांना स्वराज्यात सामील करून घेतलं होतं. आणि आज आज पुरंदर त्यांच्या स्वाधीन केलेला होता. मुरारबाजी प्रयत्नाची शिकस्त करतील याबद्दल आम्हाला तीळमात्र संदेह नव्हता. आमचं सगळं लक्ष पुरंदरावर केंद्रित झालं. आणखी पाच दिवस उलटले.
बाजी सफेद बुरुजावरून मुघलांना उत्तर देत होते आणि सफेद बुरुजच मुघलांच्या मार्गातला प्रमुख अडथळा बनला होता. आम्ही मनोमन मुरारबाजीची वाहवा करीत होतो आणि त्याच वेळी हैबती मुजरा करीत आमच्या समोर उभा राहिला होता. त्याची मुद्रा गंभीर बनली होती. हैबती, जी राजे, काय खबर आहे? खबर बुरी आहे राजे. म्हणजे? पुरंदर धोक्यात आला आहे. पण असं घडलं तरी काय आहे? दिलेरच्या दिलेरचा सफेद बुरुजावर डोळा आहे. साहजिक आहे, कारण तो त्याच्या मार्गातला प्रमुख अडसर आहे. हा अडसर दूर करण्याच्याच प्रयत्नात आहे दिलेर. त्याने बुरुजा एवढाच उंचीचा एक लाकडी दमदमा रचला आहे. हा दमदमा ढासळण्यासाठी मुरारबाजींनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. यवनांचं खूप नुकसान झालं, पण दिलेर डगमगला नाही. त्याने दमदमा रचलाच, युद्ध पेटले. या लढाईत मिर्झा राजांचा मुपतसिंह नावाचा पाचशे सैनिकावरील एक सरदार अनेक राजपूत सैनिकांसह ठार झाला. शिवाय दिलेरनेही आपला एक सरदार गमावला. पण मिर्झा राजांनी दिलेराच्या मदतीला शुभकर्ण बुंदेला, तुर्कताज खान यांना त्यांच्या सैन्यासह दिलेरच्या मदतीस पाठवले आहे. आणि आणि काय, स्वतः दिलेरनी किरतसिंहाने दमदम्यावर चढून सफेद बुरुजाची नुकसानी केली आहे. राजे, मुघल बुरुजाला भिडून सुरुंग पेरू लागले आहेत. हैबती, कदाचित असं होण्याची शक्यता आम्ही गृहीत धरूनच चाललो होतो. आमची खात्री आहे, मुघल सफेद बुरुजावरून काळ्या बुरुजाकडे सरकले की आम्हास हवे तेच घडणार आहे. मोगल स्वतःच्या पायाने मृत्यूच्या खाईत कोसळणार आहे. हैबतीला आम्हाला काय म्हणावयाचे आहे ते समजले, कारण सफेदनी काळ्या बुरुजाच्या तटामध्ये दारू पेरलेली त्याला ठावे होते. तसा प्रसंग घडलाच तर या दारूला आग लावण्याची मुरारबाजींना आज्ञा केली होती आणि मुरारबाजी आमच्या आज्ञेवर हुकूम वागणार याबद्दल त्याला शंकाच नव्हती. तो खुशीतच आमचा निरोप घेऊन आणि मुजरा करून निघून गेला. पण पण या खेपेला आमचं दैव आमच्यावरच उलटलं होतं. काळाने आमची साथ सोडली होती. नियती आमच्या विरुद्ध वागली होती. मोगलांनी सफेद बुरुज खणायला सुरुवात केली आणि कसा कोण जाणे, आमच्याच लोकांनी पेरलेल्या तटामधील दारूचा प्रचंड स्फोट झाला. आमचंच हत्यार आमच्यावरच उलटलं. आमच्या ऐंशी मावळे स्फोटाचे बळी ठरले. केवळ रात झाल्याने मिर्झाराजांचं सैन्य थांबलं. आमचे लोक काळ्या बुरुजाकडे सरकले तर मिर्झाराजांच्या सैन्याने सफेद बुरुजाजवळच मोर्चे बांधले. पण दिलेर इरेला पेटला होता. मावळे माघार घेत नाहीत असं पाहताच त्याने काळ्या बुरुजावर दमदमा रचला. पुन्हा मारा सुरू झाला. आमचे लोक बालेकिल्ल्यात सरकले. मावळे शर्थीने झुंजत होते. दिलेरकडे यावेळी पुरंदर माची आणि पाच बुरुज होते. एवढं ताब्यात असूनही दिलेरला एक एक दिवस एक एक सालासारखा वाटू लागला होता. दिसा मागून दिसत दिस जात होते, दिसा मागून दिस जात होते आणि पुरंदर तरी हाती येत नव्हता. मराठ्यांचा जरीपटका अजूनही दौलात पुरंदरावर फडफडत होता. जणू काही तो मिर्झा राजांना सांगत होता, मिर्झा राजे, केवळ एका गडासाठी तुमचं हजारोचं सैन्यबळ महिनोन महिने लढते आहे, अमाप हानी सोसते आहे, प्रयत्नाची शिकस्त करते आहे. कदाचित कदाचित आणखीन काही दिवसांनी पुरंदर प्राप्त होईलही तुम्हाला. मात्र मराठी मुलखात केवळ एकटा पुरंदरच नाही, असे असंख्य गडकोट आहेत. प्रत्येक गडावर जरीपटका फडफडतो आहे. तुमची सारी हयात खर्ची घातलीत तरी हे गडकोट तुमच्या हाती यायचे नाहीत. ते तुमच्या मद जिरवल्याशिवाय कदापि राहायचे नाहीत. तरीही मुरारबाजी कोंडीत सापडल्याचे, मराठे संकटात असल्याचे आणि आणि असंच काही दिवस चालले तर मुलूख बेचिराख होण्याचं भय आम्हाला होतं. आम्हाला ते मुळीच नको होतं. म्हणूनच म्हणूनच आम्ही तात्काळ एक खत लिहिले. मिर्झा राजे जयसिंह यांसी साष्टांग दंडवत. आपण आमच्या परीस वडील, आपला तजुर्बाही मोठा, कर्तबगारी, पराक्रम, मुत्सद्देगिरी यातही आपण तसुभर कमी नाही. आपल्या पुढे आमचा निभाव लागणं अशक्यच. परंतु आपल्यातील ने आमच्यातील हे भांडण फिजूल बात आहे. आम्ही मुळातच मोगली चाकरीत आहोत आणि पातशहाच्या आज्ञेनुसार आम्ही त्याची कोणत्याही प्रकारची चाकरी करावयास तयार आहोत. आमचा मुलूक म्हणजे बिकट वाटा, डोंगराळ प्रदेश, घनदाट जंगल नि दुर्गम गडकोट यांनी वेढलेला आहे. अशा हालातीत आपण कोकण प्रदेशात शिरणं अशा हालातीत आपण कोकण प्रदेशात शिरणं म्हणजे आपलीच अपरिमित हानी करून घेण्यासारखे आहे. आपणास मुलूक हवा असेल तर आपण विजापुरावर चालून जावे. आम्ही या कामी जातीने आपणास मदत करू. अनुमान करणार नाही. खातरजमा बाळगून हे भांडण थांबवावे.
खतातला मजकूर लिहून संपला आणि आम्ही कर्माजीला बोलावले. खतातला मजकूर लिहून संपला आणि आम्ही कर्माजीला बोलावले. कर्माजी आमच्यासमोर हजर झाला. त्याने सवयीनुसार मुजराही केला. कर्माजी, जी राजे, एक तातडीचं काम आहे. आज्ञा करावी महाराजांनी. तुम्हाला मिर्झा राजाच्या तळावर जाऊन आमच्या वतीनं त्यांना हे खत द्यावयाचे आहे. जशी आज्ञा महाराज. आणि कर्माजी खत घेऊन निघून गेला. आम्हाला जबाब मिळाला. मिर्झा राजांनी लिहिले होते, मोगल साम्राज्याची फौज अगणित आहे, अगदी आकाशातील असंख्य ताऱ्यांप्रमाणे, आणि ती केवळ तुमच्या पाठीवर आलेली आहे. आपल्याला आपल्या दुर्गम दुर्गांचा, घनदाट जंगलांचा आणि अवघड वाटांचा भरोसा वाटतो, पण हा भरोसा म्हणजे भ्रम आहे. आमच्या वाऱ्यासारख्या फौजा तुमच्या या दुर्गम भागाची आपल्या टापाखाली धुळधाण करून टाकतील. म्हणूनच आमची सलाह आहे तुम्हाला, तुमची गर्दन शाबूत राहावी असं वाटत असेल तर पातशहाला शरण या. त्यामुळेच तुमची प्रतिष्ठा आणि वैभव वाढेल. अन्यथा तुम्हाला तुमच्या कर्माची फळे भोगावी लागतील. ही काळ्या पत्थरावरची रेघ समजा. मिर्झा राजांचं पत्र आत्मप्रौढी मिरवणारं होतं. पातशाही चाकरी केल्याने आमच्या वैभवात भर पडेल अशी सलाह देत होते ते. <laughs> आम्हाला त्यांच्या सल्ल्याचं हसू आलं. अरे, गेल्या कित्येक पिढ्या मिर्झाराजांचे वंशज मुघलांना आपल्या बहिणी देऊन अधिकार पद भूषवित होते, स्वतःला मिर्झा राजे म्हणून घेत होते. पण बिरादारीत त्यांना कोणता मान होता? राजपूत त्यांची कोणत्या शब्दात अवहेलना करीत होते? ज्यांना स्वधर्मात प्रतिष्ठा नाही त्यांच्या वैभवाला मोल ते कसलं? हजारोच सैन्यबळ सांगाती घेऊन मुठभर मराठ्यांशी लढू पाहणाऱ्या मिर्झाराजांच्या कर्तबगारीची कीव करावीशी वाटू लागली आम्हाला. आम्ही मनोमन म्हणालो देखील, मिर्झाराजे, असंख्य सैन्य बरोबर घेऊन येण्यापेक्षा तुम्ही एकटेच आला असतात आणि आमच्याशी दोन हात करण्याचा प्रस्ताव मांडला असतात तर तो आम्ही आनंदाने अभिमानाने स्वीकारला असता. आम्ही हरलो असतो तर हिंदवी स्वराज्य तुमच्या स्वाधी करून आम्ही निघून गेलो असतो. पुन्हा आपल्याला तोंडही दाखवलं नसतं. पण ते धाडस तुमच्यात नव्हतं आणि नाही, म्हणूनच तुम्ही हे अगणित सैन्य बरोबर घेऊन आला आहात. पण पण आम्ही आमचे विचार मनातच दाबून टाकले. मिर्झा राजांचा जवाब म्हणजे सलुखाची अनुमती हे समजलो होतोच आम्ही. आणि आज आम्ही तर सलूक करण्यात उत्सुक होतो, केवळ रयतेच्या हितापायी. आम्ही वाटाघाटी सुरू ठेवल्या. खंडणी व एक दोन स्थळे देण्याची तयारीही दर्शवली. पण मिर्झा राजे आहे तिथंच अडून होते.
आता मात्र आम्ही काहीसा वेगळा पवित्रा घेतला. मिर्झा राजांना बेचैन करण्यासाठी याशिवाय आमच्यापाशी अन्य मार्ग नव्हता. आम्ही विजापूरकरांशी बोलणी सुरू केली. त्यांना स्पष्टच बजावले, हिंदवी स्वराज्य बुडण्याची वाट पाहाल तर पस्तावाल, कारण एकदा हिंदवी स्वराज्य बुडालं तर मोगली फौजा तुमच्यावर धावून आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मग आदिलशाही बुडवायला मोगलांना वेळही लागणार नाही. तेव्हा आज जर आपण एक होऊन मुघलांशी मुकाबला केला तर आपली दोन्ही राज्य टिकतील. आमचा प्रस्ताव मंजूर असेल तर तुरंत आपल्या फौजा तळकोकणात धाडा. आदिलशहा तयार झाला. आम्ही ही खबर मिर्झाराजांना कळविण्याची व्यवस्था केली आणि आमच्या अंदाजाप्रमाणे मिर्झाराजे अस्वस्थ बनले. मोगल सगळी दख्खन मागतात, अख्खा हिंदुस्तान कब्जात आणू पाहतात, हे जसे आम्हाला ठावे होते तद्वतच ते विजापूरकर आणि कुतुबशाहीला ठाऊक होते. आणि आम्ही एकदा विजापूरकरांचे झालो की साम्राज्य विस्ताराचे ध्येय उरी कवटाळून दक्षिणेत आलेल्या मिर्झाराजांचा मार्ग आणखीनच बिकट अवघड होणार हे त्यांचे त्यांनाही चांगलेच समजून चुकले होते. एका पुरंदरावर त्यांचं बरचसं बळ खर्ची पडलं होतं. त्यात विजापूरकर विरोधात उभे राहिले तर एवढं प्रचंड सैन्य आणूनही आपल्याला लवकर फत्ते हस्तगत होणार नाही याची वेळीच जाणीव झाली त्यांना. त्यांनी आम्हाला विजापूरकरांकडे झुकू न देण्याचा निर्णय घेतला असावा आणि म्हणूनच एक दिवस त्यांचा एक जासूद पत्र घेऊन आमच्याकडे आला. पत्रात मजकूर थोडाच होता. त्याने लिहिले होते, तुम्ही शिसोदे राजपूत, आम्ही तुम्ही एकाचे एकच आहोत. तुम्हा भेटीस येणे, तुमचे सर्व प्रकारे बरे करू. आम्हाला पुन्हा एकदा या मजकुराचे हसू आले. मिर्झा राजांना उशिरा का होईना आम्ही शिसोदे वंशी आहोत आणि याची जाणीव झाली होती, कारण आपण एकच असल्याची ते भाषा करू लागले होते. त्यांची भेट घेण्यासाठी आमची तयारी होतीच, पण अखेर आमचे बरे करण्यासाठी ते आम्हाला मोगलांचे चाकर बनविणार होते. त्याऐवजी त्यांनी आम्हास लिहिले असते, तुम्ही शिसोदे राजपूत आहात आणि आम्हीही, आम्ही तुम्ही एकाचे एकच आहोत, आपण एक होऊ आणि प्रथम स्वबळावर दख्खन काबीज करू, मग दिल्लीपती आलमगीराला शह देण्यास आम्हास वखूत लागायचं नाही. <laughs> मिर्झा राजांनी आम्हाला या आशयाचे पत्र लिहिले असते तर तर आम्ही धावत त्यांच्या भेटीला गेलो असतो, त्यांना गळामिठी घातली असती, त्यांचं वर्चस्व मान्य केलं असतं आणि मग पुढचे मनसुबे रचून कामालाही लागलो असतो. त्यामुळे त्यांच्यावरचाही पिढ्यानपिढ्यांचा कलंक पुसला गेला असता आणि आमचेही सुराज्य सुरक्षित राहिले असते.
पण एवढा स्वाभिमान मिर्झा राजांकडे होताच कुठे? तरीही ही संधी दौडायची नाही असा आम्ही निर्धार केला. मात्र आता मानसिंहाकडे मामूली असामी पाठवायची नाही असा आम्ही निर्णय घेतला. दौलतीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा खल केला. मासाहेबांचा सल्ला मात्र आम्हाला घेता आला नाही, कारण त्या सिंहगडी होत्या. आम्ही रघुनाथ पंतांना पंडितराव ही किताबत देऊन त्यांना मिर्झा राजांकडे धाडले. पंडितराव मिठासवाणीचे, देखणे, सुहास्य मुद्रेचे, चाणाक्ष तितकेच बुद्धिमंत होते. ते मोजकं बोलायचे, पण विचार करून बोलायचे. समोरच्याच्या पोटात लगेचच शिरायचे. मिर्झा राजे जसे धूर्त आहेत तसे रघुनाथ पंत. तेव्हा या दोघांची गाठ पडणेच उचित होते. आम्ही रघुनाथ पंतांना सर्व गोष्टी समजावून सांगितल्या. त्यांच्या जबाबदारीची त्यांना कल्पना दिली आणि मग त्यांनाच मिर्झाराजांसाठी नजराणा म्हणून वस्त्रालंकार देऊन रवाना केले. मिर्झा राजांच्या तळावरची खडानखडा माहिती कळवणारी आमची अनेक विश्वासू माणसं तळावर वावरत होतीच, अनेक रूपात. एखाद्यानं गोंधळ्याचं रूप घेतलं तर दुसरा दरवेशी, तिसरा वासुदेव तर चौथा फकीर. एखादा धाडसानं एखाद्या स्त्रीला बरोबर घेऊन वाघ्या मुरलीच्या रूपात मोगलांच्याकडची बित्तम बातमी काढीत होता. रघुनाथ पंत मिर्झा राजांना भेटले. त्याने नजराणा पेश केला. आमचं हृदगत त्यांना सांगितलं. पण धूर्त मिर्झा राजांनी आपलं मन उघड करणं टाळलं. ते एवढंच म्हणाले, पातशहाने आम्हाला शिवाशी बोलणी करण्याची अनुज्ञा दिलेली नाही, त्यामुळे आमच्या जबाबदारीवर आम्ही काहीच बोलणी करू शकत नाही. मात्र शिवा निशस्त्र होऊन अपराधी बनून क्षमायाचना करण्यासाठी आमच्या समोर पेश झाला तर परमेश्वराचे छायास्वरूप असलेले रहमदिल पातशहाच्या कृपासागराचा ओघ शिवाकडे वळू शकेल. मिर्झा राजांचा निरोप आम्हाला तुरंत पावला. आमचं सर्वांग पेटले. आग आग झाली सर्वांगाची. पित्याला कैदेत टाकणारा आणि सख्ख्या भावाचा निघृणपणे वध करणारा आलमगीर परमेश्वर, रहमदिल, त्याच्यापाशी कृपा सागर म्हणजे जहरील्या भुजंगापाशी अमृत असल्यासारखं सांगण्यासारखंच नाही का? अलमगीराला आम्ही पाहिले नसले म्हणून काय झाले? पण त्याचं सगळं स्वरूप आम्ही जाणत होतो. तो परमेश्वराचाच काय, सैतान म्हणून घ्यायलाही लायक नव्हता. त्याने केलेली क्रूर हत्या सैतानालाही लाजवणारी होती. त्याच्या संशयी स्वभाव, दुटप्पी वर्तणूक माणसालाही शोभणारी नव्हती. आणि मिर्झा राजे त्यांना ईश्वरी अवतार समजत होते. आम्ही मनोमन म्हणालो, मिर्झा राजे, सैतानाला परमेश्वर समजण्याची चूक करीत आहात तुम्ही. पुष्पमाला समजून एका भुजंगाला कवटाळले आहात. आमची खात्री आहे एक न एक दिवस हा भुजंग तुम्हालाही डसेल आणि मगच तुमचे डोळे उघडतील.
पण आमचा हा क्षोभ आम्ही प्रकट केला नाही. पंतांना आम्ही पुन्हा धाडले. मिर्झाराजांना कळविले, आमच्याऐवजी आम्ही पुत्रास म्हणजे आमच्या शंभूराजास आपण म्हणता त्याप्रमाणे आपल्याकडे पाठवण्यास तयार आहोत. आपण जाणताच आमचे एकमेव चिरंजीव शंभूराजे आमचं सर्वस्व आहे. केवळ आपण राजपूत आहात म्हणूनच आपल्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही हे साहस करण्यास तयार आहोत. वाटलं होतं मिर्झा राजे आमची ही विनंती मानतील, पण त्यांनी साफ नकार दिला. पंत रिक्त हस्ताने परतले. राजगडाच्या मसनदीवर एका मातोश्री साहेबांच्या शिवाय सगळे मुत्सद्दी जमले. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, प्रल्हाद निराजी, बाळाजी आवजी, रघुनाथ पंत. खल सुरू झाला. मिर्झा राजांचा अडवणुकीचं धोरण आपल्या ध्यानी आलं ना? आम्ही सुरुवात केली. हो, आणि ते अपमानास्पद आहे आपल्याला. बाळाजी आवजी उद्गारले. आम्ही हसलो, म्हणालो, बाळाजी पंत, ज्याला स्वतःलाच मान नाही त्याच्याकडून झालेल्या मानापमानाचा आपण विचार करू नये. मिर्झा राजे मोगलांचे सेनापती असले तरी विरादारीत अपमानित आहेत. राजे, आपण विजापूरकरांनाच धरून राहिलो तर? <laughs> ज्यांना स्वतःलाच आधार नाही त्यांच्या आधाराची अपेक्षा करणं वेडेपणाच आहे. शिवाय विजापूरकरांवर आमचा तितकासा विश्वासही नाही. विजापूरकर म्हणजे क्षणाक्षणाला आपली ध्येय धोरणं बदलणारी माणसं. मग यावर उपाय एकच. कोणता? मिर्झा राजे. पण ते तर नकाराचीच भाषा करीत आहेत. पण त्यांचा नकार होकारात बदलेल अशी आम्हाला आशा आहे. राजे, ते अशक्य आहे. आम्ही हसलो, म्हणालो, आम्ही स्वतः निशस्त्र म्हणून मिर्झा राजांकडे गेलो तर? तर तर पण राजे, या धोका आहे. दगलबाजीचाच ना? जी. पण मिर्झा राजे राजपूत आहेत, त्यांच्याकडून शक्यतो दगलबाजी व्हायचे नाही आणि दुर्दैवानं झालीच तर तर सुराज्याचं असं काय अडणार आहे? तुमच्यातला प्रत्येक जण शिवाजी आहे. सुराज्याचं रक्षण करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल याबद्दल आम्हाला तळमात्र संदेह नाही. कुणीच काही बोलले नाही. रघुनाथ पंत, जी राजे, तुम्ही पुन्हा मिर्झा राजांच्याकडे जा. जशी आज्ञा महाराज. त्यांना सांगा, आपण म्हणता त्याप्रमाणे निशस्त्र होऊन आम्ही आपल्या भेटीस येण्यास तयार आहोत. फक्त त्यासाठी आम्हाला आपल्याकडून आमच्या सुरक्षिततेची हमी पाहिजे. अशी आमच्या जीविताची हमी आपण उघडपणे देऊ शकत नसाल तर निदान खाजगीत शपथ घ्या. आम्ही त्यावर यकीन करून भेटीस येऊ.
आमचा निरोप घेऊन रघुनाथ पंत गेले आणि उत्साही मुद्रेने परत आले. आम्ही जे काही समजायचो ते समजलो. पंत जी राजे, मिर्झा राजे राजी झाले ना? हो जी. अभयाचं वचन दिलं? राजे, आपला निरोप पोहोचला आणि मिर्झा राजांनी श्री कर्पूर गौराची पूजा करून त्यावरील बेल तुळसी अभयाचं प्रतीक म्हणून आमच्या हाती दिलं आहे. आपणास देण्यासाठी आपण त्याचा स्वीकार करावा. आम्ही बेळ तुळशीचा स्वीकार करून मस्तकी लावला. मिर्झा राजांचा आणखीन काही निरोप? हो आहे. ते म्हणाले, आमच्या छावणीत आल्यावर राजे पातशाही हुकमाचे पालन करण्यास तयार असतील तर त्यांचे सगळे अफरात माफ केले जातील. शिवाय त्यांच्यावर कृपाही होईल. यदा कदाचित त्यांना आमच्या शर्ती मान्य झाल्या नाहीत तरीही त्यांना आमच्या छावणीतून सकुशल बाहेर पडता येईल. आम्ही त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची हमी देतो. पंत थांबले. क्षणभर थांबून ते पुढे म्हणाले, मिर्झा राजांनी आम्हाला वस्त्रे आणि आपल्याला वस्त्रालंकार दिलेले आहेत. शिवाय अगदी शेवटी सल्ला देताना ते म्हणाले, दिल्लीचा पातशहा बहुत जोरावर, यासी शत्रुत्व लावली याने शेवट लागणार नाही. राजियांनी निसंकोचपणे आमच्या भेटीस यावे. जैसे रामसिंग आमचे पुत्र तैसेच आम्हाला राजे. आम्ही त्यांचे कोणत्याही प्रकारे अहित चिंतणार नाही. आम्ही फक्त हसलो. पंत वस्त्रालंकार देऊन निघूनही गेले. विश्वासराव राजगडावरच होते. आम्ही त्यांना तात्काळ बोलावणे धाडले. विश्वासराव मुजरा करीत आमच्या समोर हजर झाले. विश्वासराव, जी राजे, आम्ही परवा मिर्झाराजांच्या भेटीस जाणार आहोत. हो, माझ्या कानी आली आहे खबर. मिर्झाराजे आम्हाला कोणत्याही प्रकारचा अपाय करणार नाहीत याबद्दल आमची खात्री आहे. मात्र ते आम्ही सपशेल हार पत्करावी म्हणून आमच्यावर दडपण आणण्याचा निश्चितच प्रयत्न करतील. म्हणजे नेमकं काय करतील राजे? सुलताना ढावा? म्हणजे आमच्या उपस्थितीतच कदाचित मिर्झाराजे पुरंदरावर निकराचा हल्ला करतील. त्यामुळे आमच्यावर दडपण येईल आणि मग आम्हाला मिर्झाराजांच्या नको त्या अटीही स्वीकाराव्या लागतील. मग मी काय करावे असे आपली इच्छा आहे राजे? तुम्ही टाकोटाक पुरंदरावर जावं. जी. मुरारबाजीला आमची आज्ञा कळवावी. जरूर. त्यांना सांगा आम्ही मिर्झाराजांच्या भेटीस येऊ त्यावेळी सारं बळ एकवटून यवनावर हल्ला करा. त्यामुळे आम्ही त्यांच्या इतकेच धूर्त आहोत याची मिर्झाराजांना जाणीव होईल आणि त्या आपले शर्ती शिथिल करतील. जशी आज्ञा राजे. आणि विश्वासराव आम्हाला मुजरा करून निघून गेले. आणि हैबती आला. काय खबर आहे हैबती?
आपण छावणीत येणाऱ्या कल्पनेनेच यवनी सैन्य घाबरले आहे. <laughs> आम्ही फक्त हसलो. मिर्झा राजांनी दिलेरसाठी एक फरमान काढलं आहे. ते कोणतं? आपण भेटीस याल त्याचवेळी दिलेर आणि किरतसिंहाने पुरंदरावर सुलतान ढवा करावा. असं काहीतरी होणार याची आम्हाला कल्पना होती. राजे, आपल्या भेटीच्या दिवशी सूर्योदय होताच दिलेर व किरतसिंह पुरंदरच्या बालेकिल्ल्यावर निर्वाणीचा हल्ला करणार आहेत आणि आमचे वीर त्यांना चोख उत्तर देणार आहेत. आमच्या या उत्तराने चकित होऊन हैबती विस्फारलेल्या नजरेने आमच्याकडे पाहत राहिला. आम्ही हसलो आणि म्हणालो, हैबती, थकून आला असशील, भोजन आणि विश्रांती घे. परवा तुला आमच्याबरोबर मिर्झा राजांच्या छावणीकडे जायचं आहे. जशी आज्ञा महाराज. आणि मुजरा करून हैबती निघून गेला. आम्ही आमच्या महालात आलो. सोयरा आमच्या प्रतीक्षेतच होती. आम्हाला पाहताच तिने मुजरा केला. आमचं लक्ष तिच्या मुखकमलाकडे गेलं, ते कोमेजलं होतं. आम्ही ऐकलं ते खरं का? काय ऐकलं तुम्ही? स्वारी मिर्झा राजांच्या भेटीला? हो, जाणार आहोत. हा निर्णय आपण घेतला आहात? हो. मासाहेबांना आवडला नसता हा. मासाहेबांना पुढं करून तुम्ही तुमच्या मनातलं बोलता आहात. सोयराची गर्दन झुकली. तिचे डोळेही पाणावले. आम्ही अनामिकेने तिची हनुवटीवर उचलली. तिच्या पाणावलेल्या नजरेत डोकावून पाहत म्हणालो, तुमच्या डोळ्यात अश्रू शोभत नाही. तरीही त्याची साथ पत्करावी लागते आम्हाला. पण ती आमच्या अनुपस्थितीत. आम्ही असताना इतरांनी इथं येण्यास आमची हरकत आहे. पण सोयरा, नाहक उद्याचा विचार करून आजचा क्षण वाया घालवते आहेस. उद्या नेहमी नियतीच्या हातात असते आणि त्या दिवशी काय घडवायचं हे तिनंच ठरवायचं असतं. आपण फक्त आजचा आत्ताचा विचार करायचा असतो. म्हणून म्हणतो, वेडे विचार डोक्यातून काढ आणि आणि काय थोडीशी हास.